चला तर मग असा चुरचुरीत शेव आपण आज बनवणार आहोत. हा शेव मक्याच्या पिठाचा आहे असं म्हणजे अजिबात तुम्हाला वाटलं नसेल, इतकं छान होतं ना. इथं मी एक अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदूळ इथं ऑलरेडी मिक्स केलेला आहे. आणि हे आहे मक्याचं पीठ, जे की एकदम म्हणजे ते व्हाईटवालं नाही, हे जे ओरिजिनल मक्याचं पीठ आहे ते आहे आणि जे की मार्केटमध्ये किंवा डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल आहे. आणि हे खूप छान पीठ आहे, एकदम मस्त असं. आणि याचं मी म्हटलं की चला शेवच बनवावं थोडंसं पौष्टिक छान असं मुलांसाठी. आणि इकडे हे मैदा पण आहे थोडासा, तोही मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि असं छान मस्त आता मी मिक्स करून घेते याला पिठाला. बेसन पिठामध्ये एक वाटी मक्याचं पीठ टाकून घ्यायचं आणि त्यानंतर फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे, कुठलाच कसलाच मसाला जास्ती टाकायची गरज नाही. हे दोन्ही तिन्ही पीठं आपण एकत्र आता मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर मैदा जर तुम्हाला स्किप करायचा असेल तर नक्की करू शकता, काही त्याच्याने म्हणजे प्रॉब्लेम नाही. आता हे तिन्ही पीठं मी मिक्स करून घेतलेले आहे.
ते काय?
याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि आता त्याला छान मळून घेते त्या पिठाला. थंडच पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी वगैरे तसं काही टाकलेलं नाही, तरीसुद्धा शेव एकदम छान चुरचुरीत होतात. इतकंच की म्हणजे मक्याचं पीठ हे थोडंसं बाइंडिंग म्हणजे त्याची मक्याचं पीठ ऑलरेडी असं फुसफुशीत असतं, त्याच्यामुळे शेवाचे असे आपले छान वेडे येत नाहीत, सुटसुटीतच शेव होतं. पण खाण्यासाठी एकदम टेस्टी आणि त्याचबरोबर खूप पौष्टिक पण आहे. म्हणून हे शेव याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि पीठ असं चांगलं घट्ट मळून घ्यायचं आणि थोडा वेळ त्याला झाकून पण ठेवणार आहे. आणि अशाच प्रकारे आपण मैद्याच्या पिठाचं ह्याचं बेसन पिठाचंही शेव बनवू शकतो. त्याची रेसिपी मी अगोदर ऑलरेडीच अपलोड केलेली आहे. असं छान पीठ मळून घेतलेलं आहे, थोडंसं असं जाड म्हणजे घट्टच पीठ मळून घेते आणि त्याला भिजल्यानंतर ते खूप छान मऊ असं होतं ते आणि पटकन आपल्याला शेव गाळायलाही सोपं जातं. ते थोडा वेळ इथं झाकून ठेवलेलं होतं मी 10 ते 15 मिनिट.
10 ते 15 मिनिट
झालेले होते, त्याच्यामुळं आता हे पीठ परत मी थोडंसं मळून घेते आणि आपण साच्यामध्ये हे पीठ भरून त्याला आता शेव त्याचे पाडू. आणि तोपर्यंत तेलही इकडे गरम करायला ठेवलेलं होतं. छान कडकडीत तेलामध्येच आपल्याला ते शेव पाडायचे आहेत. आणि हे शेव तळण्यासाठी खूप मस्त म्हणजे एकदम लगेच तळतात असं छान. आता त्याचे लांब लांब गोळे बनवून आपण त्या ह्याच्यामध्ये साच्यामध्ये टाकून म्हणजे पीठ भरून घ्यायचं आहे, म्हणजे ते पीठ खालीपर्यंत व्यवस्थित जातं. आणि असं हा साचा पण मी आता लावून घेते.
हा साचा छान म्हणजे जेव्हा माझ्या हातात आलेला आहे तेव्हापासून खूप छान, म्हणजे हाच साचा चांगला, जो की वेगळा दुसरा एक असतो तो दाबायचा, त्याच्याने खूप प्रेशर पडतं आपल्या हातावरती. आणि हा असा गोल गोल फिरवायचा, हा म्हणजे एकदम इझी आहे, कोणीही याला व्यवस्थित वापरू शकतात. आता तेलही छान कडकडीत गरम झालेलं आहे. चला तर मग आपण याच्यामध्ये आता हे शेव पाडून घेऊ. पाहू शकता शेव म्हणजे वेडे शेवाचे असे जे आपण बेसन पिठाचे शेव बनवतो त्याचे किती छान वेडे होतात, ह्याचे होत नाहीत, पण टेस्टी खूप छान आहे. शेव खाण्यासाठी खूप टेस्टी पण लागतो. आता पाहू शकता इथं छान लगेच हे आता आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण शेवाची जी चाळणी आहे तीही एकदम नाजूकच म्हणजे बारीक वापरलेली होती मी. याच्याने कुरकुरीत शेव होतात आणि खूप दिवस छान कुरकुरीत पण राहतात. आणि पाणीपुरीसाठी हे शेव मला एकदम परफेक्ट वाटले. आणि त्याच्यानंतर आपण कुठलाही नाश्ता बनवतो त्याच्यासोबतही हे शेव एकदम छान लागतात. म्हणजे पोहे, उपीट, सुशेला कशासोबतही खा, शेव खूप भारी लागतात. अशा पद्धतीने मी इकडे शेव बनवून घेतलेले आहेत. मक्याच्या पिठाच्या शेवाचा कलरही खूप सुंदर येतो, एकदम गोल्डन गोल्डन ब्राऊन कलरसारखा असा याचा कलर येतो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात हे शेव. चला तर मग आता हे पाहू शकता इथं छान तळून घेतलेलं आहे. थोडं कुरकुरीतच तळून घेते म्हणजे छान लागतं ते खाण्यासाठी. आणि खरंच खूप टेस्टी हे शेव बनतात. तुम्ही याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल.